अध्यक्ष सन्माननीय बालाजी पाटील गाढे यांना विनंती करतो की आपण आपले विचार व्यक्त करावेत. बालाजी पाटील गाढे.
महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, भोजन प्रतिपालक कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज, घटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या सर्वांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाला मंचावरती उपस्थित माननीय खासदार चंद्रकांतजी हंडोरे साहेब, त्याचबरोबर मंचावरती उपस्थित असलेले जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार हनुमंतरावजी बेटमोगरेकर साहेब, त्याचबरोबर मंचावरती उपस्थित असलेले शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सत्तार साहेब आणि मंचावरती उपस्थित सुभाषदादा रायबोले, राजेशजी पावडे, विठ्ठलभाऊ पावडे, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेले सर्वांची नावं घेण्यामध्ये वेळ घालवणार नाही. युवक काँग्रेसचे माझे दोन्ही सरकारी सहकारी शंकर शिंदे, अतुल पेदेवाड आणि सर्व. आज या ठिकाणावरती लोकसभेच्या प्रचारार्थ आपण जमलेलो आहोत. देशाचं वातावरण बदललेलं आहे. आपण पाहतोय की 400 पारचा नारा देणारे आता गल्लीबोळातल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्याला फोडून बीजेपी मध्ये घेऊन चाललेले आहेत. एवढी वाईट वेळ भारतीय जनता पक्षावरती सध्या आलेली आहे. या देशामध्ये परवाचं हंडोरे साहेब, परवा नरेंद्र मोदी साहेब असं म्हणाले, परवाची क्लिप आहे, ते भाषणात असं म्हणाले की संविधान समितीमध्ये घटना निर्मिती करणाऱ्या घटना समितीमध्ये 80% लोक हे सनातनी होते, असा जावाई शोध नरेंद्र मोदी यांनी लावला आणि त्यांचं अज्ञान देशाच्या समोर ठेवलं आणि या देशातलं संविधान त्यांना किती बोचतंय हे त्यामधनं दिसतं. बांधवांनो, आपण गेले 2 महिने झालं पाहतोय मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी या जाहिराती चाललेल्या आहेत. पण या देशामध्ये तुम्हाला जगण्याची गॅरंटी, माणूस म्हणून उभा राहण्याची गॅरंटी, या देशामध्ये समतेनं वागण्याची गॅरंटी, या देशामध्ये जात, धर्म, पंथ, प्रांत, भाषा, राष्ट्र, लिंग याच्या भेदाच्या पलीकडे जाऊन तुम्हाला या देशाचा नागरिक म्हणून जगण्याची गॅरंटी फक्त आणि फक्त भारताचं संविधानच देतं, बाकी कुणीही देत नाही. हे आपण अगोदर लक्षात घेतलं पाहिजे.
आणि म्हणून जर नरेंद्र मोदी किंवा त्यांच्या पक्षाचे लोक म्हणत असतील की मोदी की गॅरंटी, तर मोदी की गॅरंटी गेल्या 10 वर्षामध्ये आपण पाहतोय शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट व्हायच्या ऐवजी अर्ध झाले. 6,500 रुपये भाव 2014 साली होता, आता 4,000 रुपये भाव सोयाबीनला झालाय, 6,500 अगोदर होता. म्हणजे एकत्रित काय तर शेतकऱ्यांचं उत्पन्न घटलं, शेतीमालासाठी लागणाऱ्या खतांचे, बी बियाणांचे भाव वाढलेले आहेत. या देशामधली घटना बदलण्यासाठी आम्ही सत्तेवरती आलेलो आहोत असं अनंत हेगडे नावाचा एक बीजेपीचा खासदार म्हणतो. हम देश में बाबा साहब आंबेडकर का संविधान बदलने के लिए सत्ता में आए हैं असं अनंत हेगडे नावाचा एक माणूस म्हणतो. का रे, तुम्हाला इतकी सत्तेची मस्ती चढली का? आणि म्हणून या लोकांची मस्ती जिरवण्याची ताकद आपल्याला संविधानानं दिलेली आहे. आपण अलीकडच्या काळामध्ये पाहतोय की या देशामध्ये सगळे नेते घाबरतायत, विरोधी पक्षामधले नेते घाबरतायत. कशाला घाबरतायत? विरोधी पक्षातले नेते कशाला घाबरतायत? ईडी, सीबीआय याला घाबरतायत. पण मला तुम्हाला सांगायचंय बांधवांनो, या देशामध्ये आपल्या इथले सुद्धा नेते ईडी सीबीआय ला घाबरून निघून गेले, बेटमोगरेकर साहेब. पण या देशामध्ये ना ईडी ताकदवान आहे, ना सीबीआय ताकदवान आहे, ना पंतप्रधान ताकदवान आहे, ना राष्ट्रपती ताकदवान आहे. तर या देशातली सर्वाधिक ताकदवान व्यक्ती किंवा सर्वाधिक ताकद कुणाच्या हातामध्ये आहे, सर्वाधिक पॉवर कुणाच्या हातामध्ये आहे, तर या देशाची पॉवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशातील लोकांच्या हातामध्ये दिलेली आहे, ते म्हणजे मतदानाची ताकद. आणि म्हणून ती मतदानाची ताकद आपल्याला वापरायची. या ठिकाणावरती महाविकास आघाडीचे उमेदवार, काँग्रेस पक्षाचे उमेदवार माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करावं हे मी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो. त्याचबरोबर त्यांच्या समवेत आदरणीय केदार पाटील साळुंके यांचंही आगमन इथं झालेलं आहे. बाहेर उभ्या असलेल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण आज सभागृहामध्ये येऊन स्थानापन्न व्हावं. त्यानंतर मी सगळ्यांना विनंती आहे की खाली बसावं. घ्या तुम्ही एक दोन.
या ठिकाणी मंचावरील सर्व मान्यवर, अगदी सुरुवातीला मी विनंती करतो, आपण कृपया आपण सगळ्यांनी खाली बसून घ्यावं. सगळ्यांना विनंती करतो आहे. या ठिकाणी मंचावर रयतेचं राज्य निर्माण करणारे बहुजन प्रतिपालक कोळीवाडे भूषण.